नेमकं Lingayat म्हणजे कोण? आणि Lingayat समाजाची ओळख जात म्हणून करायची की पंथ म्हणून का इतर काही? आपलं मत काय?
समतावादी चळवळ उभी करत असताना, आंदोलन करत असताना महात्मा बसवण्णांवर विश्वास ठेवून महात्मा बसवण्णांच्या सोबत जे गेले आणि बसवण्णांनी जे जे काही त्यांना सांगितलं त्यानुसार त्यांनी आचरण करायला सुरुवात केली, त्या सगळ्यांना आपण Lingayat म्हणतो. मग लिंगायतांचं वैशिष्ट्य काय? लिंगायतांना ओळखायचं कसं? साधारणतः Lingayat हा शिवपूजक असतो आणि ती शिवाची पूजा जी आहे ती इष्टलिंगाच्या स्वरूपामध्ये करतो. आता जर Lingayat हे समजून घ्यायचं असेल शब्द, तर लिंग आयत, लिंग स्वीकारणारा
हं, हं, हं.
या अर्थानं Lingayat हा शब्द बनला. अगदी या ठिकाणी जबाबदारीने मी सांगतो की 12व्या शतकाच्या अगोदर हा शब्दच अस्तित्वात नव्हता. हा शब्दच लिंगाची आराधना, लिंगाला आयात करून स्वतःच्या गळामध्ये परिधान करून मंदिरामध्ये न जाता, पण मंदिराला काही फार विरोध आहे किंवा जे मंदिरात जातात त्यांच्याबद्दल काही आपली वेगळी मत आहेत असं काही नाही आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
तर तो आम्ही हा मार्ग निवडलेला आहे की आम्ही जे शिवाचं जे स्वरूप आहे, शिवाचं जे प्रतीक आहे, ते प्रतीक आम्ही आमच्या गळ्यामध्ये परिधान करतो आणि 24 तास आम्ही त्याची पूजा करतो.
हं, हं.
24 तास त्यांचा परमेश्वर, त्यांचा उद्धारकर्ता जो काही आहे, श्रद्धास्थान आहे, ते सोबत आहे. त्यामुळं सोप्या शब्दात समजून घ्यायचं म्हटल्यानंतर जो विश्वगुरु बसवण्णाला मानतो, बसवण्णांच्या तत्वज्ञानावर श्रद्धा ठेवतो, लिंग आयत करतो, त्यांना आपण Lingayat म्हणतो. तुम्ही अजून दुसऱ्या देशामध्ये असं विचारलात की Lingayat जात आहे की पंथ आहे की धर्म आहे, तर ठीक आहे, कुठल्याही गोष्टीवर मतमतांतर असतात, आपण त्या सगळ्यांचा आदर करू.
हं, हं. हं, हं.
Lingayat लोकांच्या दृष्टीने जर विचार केलं तर Lingayat हा एक जात समूह आहे. अनेक जाती उपजाती याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्या सगळ्याला मिळून Lingayat हा एक शब्द तयार झाला आहे. Lingayat हा जात समूहाचं म्हणजे सगळे जात फेडरेशनचं नाव जसं म्हणता येईल तसं ते नाव आहे.
हं, हं.
त्या अर्थानं बघायला गेलं तर काही लोकांच्या दृष्टीने ठीक आहे, ते पंथ म्हणतात, ते संप्रदाय म्हणतात, परंतु जर नीट अभ्यास केला, बारकाईनं अभ्यास केला,
हं.
पूर्वग्रह न ठेवता जर अभ्यास केला तर Lingayat हा स्वतंत्र धर्म आहे. परंतु आज आचरणामध्ये, व्यवहारामध्ये काही गोष्टी लोकांच्या भावना वेगळ्या आहेत, त्यांची श्रद्धास्थाने वेगळी आहेत. परंतु Lingayat जर थेरॉटिकली समजून घ्यायचं असेल तर वेगळा धर्म आहे. मग आता वेगळा धर्म का, त्याच्यावर सविस्तर आपल्याला चर्चा करावी लागेल, ते समजून घ्यावं लागेल.
हं. बरोबर.
जसं शीख बांधव आहेत, जैन बांधव आहेत, सगळे आपलेच बांधव आहेत. सगळे मुळात कसं आहे, Lingayat जरी वेगळा धर्म असला, तुम्ही त्यांना पंथ म्हणा, जात म्हणा, काहीही म्हणा, विश्वगुरु बसवण्णाच्या नजरेतनं ज्यावेळी आपण माणसांकडे पाहतो त्यावेळी सगळी माणसं आहेत.
हं, हं.
आणि सगळ्यांचा निर्माता एकच आहे, सगळ्यांचा क्रिएटर एकच आहे. ती आपली ठाम श्रद्धा आहे. Lingayat आहोत म्हणजे आपण काय फार वेगळे आहोत असं नाही, काय थोडे आचरण आपले वेगळे आहेत. मुख्यतः जर आपल्या ठळक जर फरक इतरांपेक्षा, त्यातल्या त्यात या देशामध्ये जो आपले बहुसंख्य हिंदू बांधव आहेत त्यांच्यापासून थोडं डिफरन्शिएट करायचं म्हणलं तर आपण जात व्यवस्था मानत नाही, स्त्री पुरुष समानता मानतो.
ओके.
म्हणजे आपल्या दृष्टीनं, म्हणजे बसवण्णाच्या अनुयायाच्या दृष्टीनं ब्राह्मणी तेवढाच आहे, चांभार बांधवही तेवढाच आहे, जैन पण तेवढाच आहे आणि मुस्लिम पण तेवढाच आहे. कुणाचा तरी द्वेष करा, कुणाला तरी जवळ करा, असं काही Lingayat तत्वज्ञान मानत नाही.
समता तत्व.
त्यामुळे समतावादी जो कोणी आहे तो Lingayat आहे.